विजापूर रोड परिसरातील द्वारकाधीश मंदिरात गोकुळ अष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हा उत्सव भक्तांसाठी एक विशेष आकर्षण ठरला. सकाळी भगवान द्वारकाधीश यांना पंचामृतानं अभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिरात असलेल्या भगवान द्वारकाधीशांना हिरे आणि माणकांनी मनमोहक असा शृंगार करण्यात आला. उत्सवाची संध्याकाळ भजन सेवेनं गाजली. भक्तगणांनी भक्तिरसात न्हावून घेतलं. रात्री 12 वाजता जन्माष्टमीचा पवित्र सण साजरा करण्यात आला. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मंदिरात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. दुसऱ्या दिवशी नंदोत्सव साजरा करण्यात आला. नंदोत्सवात भगवान श्रीकृष्णांच्या बाललीला सादर करण्यात आल्या. संध्याकाळी दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमात भक्तांनी मोठा आनंद घेतला. दहीहंडीचा आनंद लुटण्यासाठी भक्तगणांनी मंदिरात मोठी गर्दी केली होती. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिराचे विश्वस्त जयेशभाई पटेल, विजयभाई पटेल, बिपिनभाई पटेल यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचं नियोजन किशन मुखियाजी, नरेश दवे आणि दत्तात्रय पाठक यांनी केलं. गोकुळ अष्टमीच्या या उत्सवानं भक्तगणांना एकत्र आणलं आणि भगवान द्वारकाधीशांच्या कृपाशीर्वादानं सर्व भक्तांचं जीवन आनंदानं भरलं.